दसरा मेळाव्याला येताना चणाडाळ, गुळ, गव्हाचं पीठ आणा, पंकजा मुंडेंचं समर्थकांना आवाहन. राज्यात विशेषतः मराठवाड्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असून बळीराजा संकटात सापडलेला आहे. संकटात सापडलेल्या बळीराजाला मदतीची गरज आहे. सरकारने दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलेलं असून लवकरच ती मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, पण तेवढ्याने बळीराजाचे अश्रू पुसले जाणार नाहीत. गावागावात पावसाच्या पाण्याने घरांचेही नुकसान झालेलं असून आता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सर्वजण पुढे येत आहेत. मुख्यमंत्र्यांसह पालकमंत्री आणि राजकीय नेत्यांनी पूरग्रस्त पाहणी करत मदतही केलेली आहे. आता पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्याच्या निमित्ताने समर्थकांना मदतीसाठी आवाहन केलेलं आहे. दसरा म्हटलं की अनेकांना उत्सुकता असते ती शिवसेनेच्या आणि बीडमधील पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्याची. यंदाही दोन्ही ठिकाणी दसरा मेळाव्याची तयारी सुरू आहे. मात्र यंदाच्या मेळाव्याला पूरग्रस्तांसाठीची भावनिक किनार आहे. महापुरामुळे मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात, गावात बेताची परिस्थिती निर्माण झाली. पूरग्रस्तांसाठी सरकार नक्कीच योग्य काहीतरी निर्णय घेईल. यंदाचा आपला दसरा मेळावा म्हणजे मेळावा नाही, सभा किंवा राजकीय व्यासपीठ नाही. ही परंपरा भगवान बाबांनी सुरू केली, त्यानंतर मुंडे साहेबांनी त्या परंपरेला उंचीवर नेलं. माझ्या श्वासाश्वास असेपर्यंत ही परंपरा खंडित होऊ देणार नाही, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी यंदाच्या दसरा मेळावा उत्साहात होणार असल्याचं स्पष्ट केलं. मात्र यंदाचा दसरा मेळाव्याला येताना चणाडाळ, गुळ, गव्हाचं पीठ घेऊन या, असं आवाहन पंकजा यांनी केलेलं आहे.
केलं. घरामध्ये पाणी शिरलं, काही लोकांची तर जमीन आणि घर देखील वाहून गेली. डोळ्यांनी ही परिस्थिती मी पाहिलेली आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा नक्कीच योग्य निर्णय सरकार घेईल ही सुद्धा मला पूर्ण पूर्ण शाश्वती आहे. आता येत आहे दसरा मेळावा. हा दसरा मेळावा जरी आपण म्हणत असलो तरी हा मेळावा नाही, ही कुठली सभा नाही, ही कुठलं सामाजिक किंवा राजकीय व्यासपीठ नाही, ही आहे परंपरा. जी परंपरा भगवान बाबांनी सुरू केली, ज्या परंपरेमध्ये अनेक लोक सहभागी झाले, आपल्या मुंडे साहेबांनी त्या परंपरेला एका परमोच्च बिंदूपर्यंत केलं. त्यांच्यानंतर तुमच्या आग्रहास्तव ती परंपरा अनेक संघर्षानंतर मी राखून ठेवली. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत मी ही परंपरा खंडित होऊ देणार नाही. मी भगवान बाबांच्या दर्शनाला येत आहे सावरगाव भक्तीगड येथे आणि भगवान भक्तीगडावर भगवान बाबांच्या चरणी त्यांचे पूजा करण्यासाठी, त्यांच्या चरणी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दसऱ्याला हे सीमोल्लंघन ही परंपरा मी खंडित होऊ देणार नाही. मला माहिती आहे पुराचं पाणी गावात शिरलंय, तुमच्या अडचणी आहेत, ज्यांच्या अडचणी आहेत त्यांनी काही करावं अशी माझी अपेक्षा नाही, पण मी मात्र ही परंपरा खंडित होऊ देणार नाही. याच्यामध्ये माझा स्वार्थ आहे. तुम्ही म्हणता ताई तुमच्या भाषणाने आम्हाला ऊर्जा मिळते, तर तुमच्या दर्शनाने मला ऊर्जा मिळते. तिथे केवळ भगवान बाबांचं दर्शन मला मिळत नाही, तुमच्या विराट रूपाचं दर्शन मिळतं, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात आणि वर्षभर संघर्ष करण्याची ऊर्जा मला मिळते. त्यामुळे मी ही परंपरा खंडित होऊ देणार नाही.
कोणी मला म्हणालं की हा दसरा मेळावा तुम्ही साधेपणाने करणार का? मला तर हसू आलं. मी म्हटलं ह्याच्यात काय साधेपणा अजून असणार आहे? जमिनीवर बसायला काही अंथरलेलं नसतं तरी लोक मातीत बसतात. वरती आकाशातून ऊन येऊ, पाऊस येऊ, काहीही कुठलंही शेड लावलेलं नसतं तरी लोक तिथं बसतात. आम्ही त्यांना खायला प्यायला काही देत नाही. घरच्या दशम्या बांधून लोक घरातली पुरणपोळी सोडून येतात. याच्यापेक्षा काय रे साधेपणा? हा गरिबांचा, साध्या माणसांचा, अठरा पगड जाती जमातीच्या लोकांचा हा ऊर्जा घेण्याचा असा एक संगम आहे. हा सीमोल्लंघनाचा परंपरा आहे. यापेक्षा साधं असं काय असणार? पण तरीही पुराचं पाणी गेल्यामुळे ज्यांच्या घरामध्ये चूल पेटू शकत नाही किंवा ज्यांना पुरणपोळी दसऱ्याला खाता येणार नाही त्यांच्यासाठी आपण छोटंसं काही करू शकतो. आपण सर्वजण येत असताना आपण ज्या गाडीमध्ये, ज्या वाहनामध्ये येतात, आपल्याला जसं जमेल तसं पुरणपोळीला काय लागतं? चण्याची डाळ लागते, गव्हाचं पीठ लागतं आणि गूळ लागतो. जे काही आपल्याला जमेल ते यथास्थान आपल्याबरोबर आणावं, भगवान बाबांच्या चरणी अर्पण करावं. आम्ही त्या गावांमध्ये पोचतं करू ज्या गावांमध्ये दसऱ्याला पुरणपोळी त्यांना मिळणार नाही, पावसामुळे त्यांची अडचण झाली आहे. हा आपल्या भगवान बाबांचा प्रसाद म्हणून आपण लोकांसाठी या परिस्थितीत करण्याचा एक योग आहे. जरूर आपण माझी ही विनंतीला मान द्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.